परतवाडा येथील देवमाळी परिसरात 21 ऑगस्ट रोजी दिवसाढवळ्या धाडसी चोरी झाल्याची घटना घडली. या घटनेने अचलपूर परतवाडामध्ये पुन्हा एकदा चोरट्यांची दहशत निर्माण झाली आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. देवमाळीच्या महालक्ष्मी टाउनशिप येथील रहिवासी रतन मोरे हे सकाळी अकोला येथे शिक्षण घेत असलेल्या मुलीला भेटण्याकरिता गेले होते. मुलीला भेटून परत आल्यावर सायंकाळी 5 वाजता त्यांना आपल्या घराचे दरवाजे उघडे दिसले. मोरे परिवार आतमध्ये गेले असता त्यांना आपल्या घरातील कपाटामधून सोन्या चांदीचे दागिने व रोख 30,000 रुपये लंपास झाले असल्याचे लक्षात आले. त्यामुळे आपल्या घरी चोरी झाली याची खात्री होताच त्यांनी परतवाडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनास्थळी परतवाडा पोलीस तसेच उपविभागीय अधिकारी पोपट अब्दागिरे यांनी पंचनामा केला. तर मोरे यांच्या घरी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले. मात्र अद्यापही चोरट्यांचा कुठलाही सुगावा पोलिसांना लागलेला नाही. तर याआधी परतवाडा अमरावती मार्गावर होंडा शोरूम मागे अशीच दिवसाढवळ्या चोरी झाली होती. चोरटे जेव्हा घरामध्ये प्रवेश करत होते तेव्हा घरामध्ये पाळीव कुत्रा सुद्धा होता. कुत्र्याने भुंकून चोरट्यांना प्रतिकार केला. मात्र चोरट्यांनी कुत्र्याला मारहाण करत घरातून बाहेर फेकून दिले. तेव्हा कुत्र्याचा प्रतिकार चोरट्यांपुढे अपुरा ठरल्याची बाब पुढे आली आहे. मात्र दिवसाढवळ्या ही चोरी झाल्याने आता अनेक प्रश्नचिन्ह या चोरीमुळे उपस्थित होत आहे. शिक्षक मोरे यांनी आमच्या घरातील जवळपास 170 ग्रॅम दागिने चोरी गेले असून 30,000 रुपये रोख रक्कम व 5,000 रुपये जमा केलेले कॉईन एकूण 30,000 असे जवळपास 10 लाखांच्या वर आमच्या घरी चोरी झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.